We discuss on pipe and cistern four. Now here, here right. Pump can fill a tank with water in two hours. Pump can fill a tank in water in two hours. Due to the hole in the tank, due to the hole in the tank, it takes two one by three hours to fill the tank. It takes two one by three hours to fill the tank. So in how many hours? So in how many hours the hole empty all the water in the tank? All the water in the tank. लक्षात ठेवा, इथं पाईप ए, पाईप ए किंवा टॅब ए एक टाकी किती वेळात भरतो रे? दोन तासात. आता ते लीक असल्यामुळे त्या पाईपीला काय आहे? लीक आहे, सॉरी त्या टँकला लीक आहे, त्यामुळे ते टँक भरण्यासाठी किती वेळ लागतो? तर दोन पूर्णांक एक छेद तीन म्हणजेच सेवन बाय थ्री आवर्स लागतात. किती लागतात? सेवन बाय थ्री आवर्स. ती टाकी भरण्यास सेवन बाय थ्री आवर्स लागतात. तर लक्षात ठेवा, हे मांडताना हे मांडताना कसं मांडायचं? तर ए आणि ए प्लस बी आहे, तर हा डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर काढून टाकायचं. मग कसं काढणार? तर दोन्हीकडे थ्री थ्री न मल्टिपल करायचं आणि जे उत्तर येईल त्याला तीन न भागायचं. मग इथे ए काय आला? दोन आला. ए प्लस बी काय, सॉरी ए काय आला? सहा आला, सहा. इथे ए काय आला? सहा आला. ए प्लस बी काय आला? सात आला. मग लक्षात ठेवा, यांचा एलसीएम किती आला रे? फोर्टी टू आला, फोर्टी टू. मग forty two divided by six is seven आणि forty two divided by seven is six. मग इथं लक्षात ठेवा, बी फाइंड करायचे, बी फाइंड करायचे तर A get cancel, B remains. मग इथं लिहिणार कसं? Six minus seven that is minus one. Minus म्हणजे काय? बी हा टी टाकी रिकामी करतो, is equal to B. Minus म्हणजे काय? बी हा टाकी रिकामी करतो. मग बी ला ती टाकी रिकामी करण्यास किती वेळ लागतो? तर बेचाळीस तास. B empty the tank in forty two hours, in forty two hours. मग आपण काय सांगणार आहे? जे उत्तर आले त्याला कितीने भागायचं? तर चार न. मग really forty two divided by three that is fourteen hours. B empty the tank in fourteen hours. Your answer is fourteen hours. Your answer is fourteen hours. Next, Here two pipe can fill the tank with water. Two pipe can fill the tank with water in fifteen hours and twelve hours respectively. In fifteen hours and twelve hours respectively. And third pipe and third pipe can empty this tank. And third pipe can empty this tank in four hours. Empty this tank in four hours. If this pipe are open at if these pipe are open at eight, nine A M and eleven A M respectively, then at what time will the tank what time will the tank be empty? Here there are three taps, A, B and C. A can fill a water in fifteen hours, fill a tank in fifteen hours. B can fill a tank in twelve hours and C empty the tank in four hours. Here we write L C M of these three is sixty. Then here, here we write then three taps are start at eleven A M. Three taps are start at a time, at a time at eleven hours. Here minus, here minus C empty the tank. Now here addition of these three is minus six. Addition of these three is minus six. Here लक्षात ठेवा, इथं शेवटचा टायमिंग काय आहे? अकरा एम. मग अकरा एम पर्यंत त्या टँकची कंडिशन काढायची. अकरा एम पर्यंत त्या टँकची कंडिशन काढायची. हा टँकची कॅपॅसिटी किती आहे रे? तर साठ लिटर. या टँकची कॅपॅसिटी किती आहे? साठ लिटर आहे. या टँकची कॅपॅसिटी किती आहे? साठ लिटर. मग लक्षात ठेवा, इलेव्हन एम पर्यंत ए हा स्टार्ट कधी झाला? Eight A M. A start किती वेळा झाला, किती वाजता झाला? Eight A M. मग ए हा नळ आठ ते अकरा पर्यंत किती आवर चालला रे? तीन आवर चालला. मग तीन आवर मध्ये ए या नळाने त्या टँक मध्ये किती पाणी टाकलं असेल? ए एका तासात किती लिटर पाणी टाकतो? चार. मग तीन तासात किती लिटर पाणी टाकेल रे? Three into four, twelve litre पाणी जाईल. मग या टँक मध्ये ए किती लिटर पाणी टाकणार रे? Twelve litre water. बरोबर. आता लक्षात ठेवा, बी स्टार्ट कितीला झाला? नऊ वाजता. B start at नऊ ए एम, बरोबर. आता बी किती वेळ चालला ते नऊ ते अकरा, that is two hours. B किती वेळ टाक चालला? दोन तास. मग बी एका तासात किती लिटर पाणी टाकतो? पाच लिटर. मग दोन तासात किती लिटर पाणी टाकेल रे बी? तर दहा लिटर वॉटर. मग at eleven A M tank condition, मग आता अकरा वाजेपर्यंत त्या टँक मध्ये किती पाणी आहे? ए ने किती टाकलं? बारा लिटर. बी ने किती टाकलं? दहा लिटर. मग total water is twenty two litre. Total water is twenty two litre. आणि तिन्ही नळ चालू केले तर ती टाकी काय होती? रिकामी होती. किती? सहा तासात. ठीक आहे. आता here we write, हा आपला टँक आहे. या टँकची कपॅसिटी आहे साठ लिटर, बरोबर. त्यातले आता किती लिटर भरले? बावीस लिटर पाणी अवेलेबल आहे. बावीस लिटर पाणी अवेलेबल आहे आता. आता लक्षात घ्या, A plus B plus C चालू केले तर तुमचं काय होतं? सहा लिटर मायनस होतं. A plus B plus C चालू केले तर तुमचं एका तासाला किती लिटर पाणी बाहेर पडतं? सहा लिटर. आता टोटल पाणी किती टँक मध्ये? बावीस लिटर. तर बावीस लिटर रिकामी व्हायला किती वेळ लागेल? बावीस लिटर रिकामी व्हायला किती वेळ लागेल? तर आन्सर is total किती लिटर? टोटल साठ लिटर रिकामं करणार आहे का नाही? तर त्यात पाणी तेवढंच रिकामं करणार आहे. मग त्यात पाणी किती आहे? बावीस लिटर. आणि रिकामी व्हायचा रेट काय आहे? सहा. म्हणजेच that is three two by three किंवा बावीसचे सहा तीन चारचे सहा किंवा तीन दोनशे तीन. मग तुमचं किती? तीन दोनशे तीन आवर्स. मग your tank will be emptied at three hours आणि याचं मिनिटात रूपांतर करायचं into sixty, three hours forty minute. मग तुमचा टँक किती वेळात रिकामा होईल रे? तीन तास चाळीस मिनिटात. हे फक्त बावीस लिटर पाणी काढायला लागेल. तिन्ही नळ चालू केले की पाणी बाहेर पडते मायनस सहा. मग एका तासात सहा लिटर पाणी पाणी बाहेर पडतं, तर बावीस लिटर पाणी बाहेर पडायला किती वेळ लागेल? बावीसचे सहा म्हणजे तीन चारचे सहा म्हणजे तीन तास चाळीस मिनिट. नेक्स्ट, Here same, two pipe A and B can fill a tank in six minutes and seven minutes respectively. Both the pipe are open alternately for one minute each. Both the pipe are open alternately for one minute each. In how much time? In how much time will they both fill the tank? In how much time? How much time will they both the fill the tank? लक्षात ठेवा, ए हा एक टाकी सहा मिनिटात भरतो. एक मिनिट आहे, सॉरी एक मिनिट आहे. ए हा टाकी किती मिनिटात भरतो? सहा मिनिटात. बी हा टाकी किती मिनिटात भरतो? सात मिनिटात. If both the pipe are open, here we write forty two divided by six, forty two divided by six. If both the pipe opens, then नाही नाही open alternately. Here condition is both the pipe are open alternately. That is, start from A. Firstly open A. First open tap A. Then open B. Then open A. Then open B alternately. ते टॅप कसे उघडतात? अल्टरनेटली. मग ए एका तासात किती पाणी टाकणार आहे? तर सात लिटर. बी एका तासात सहा लिटर. परत ए एका तासात सात लिटर, बी एका तासात सहा सहा लिटर. हे किती झालं? हे टोटल किती झालं? एकोणचाळीस लिटर. आता बारी कुणाची आली रे? ए ची. हे टोटल किती झालं? टोटल हे किती झालं? हे टोटल किती झालं? तर एकोणचाळीस लिटर झालं, एकोणचाळीस. मग आपली टँकची कॅपॅसिटी किती आहे रे? बेचाळीस लिटर लिटर. मग रिमेनिंग किती झालं? रिमेनिंग किती राहिलं? तर चाळीस, सॉरी बेचाळीस लिटर. आपल्या टँकची कॅपॅसिटी किती आहे? बेचाळीस लिटर. मग बेचाळीस मायनस रिमेन किती राहिलं रे? थ्री लिटर राहिलं, थ्री लिटर. मग आता हे थ्री लिटर कोण भरणार आहे रे? हे तीन लिटर कोण भरणार आहे? ए भरणार आहे. आणि एचा रेट काय आहे? एका सॉरी एका मिनिटाला किती? सात लिटर. मग तीन लिटर भरायला किती वेळ लागेल? तर तीनशे सात मिनिट. Then मग लक्षात ठेवा, इथं एका मिनिटात, सॉरी इथं एका मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, आणि हे किती मिनिटं झाले रे?
तीन छेद सात मिनिटं. इथं रिमेनिंग लिटर किती राहिले? तीन लिटर. मग हे टोटल बावन्न लिटर, बेचाळीस लिटर होणार. मग हे तीन लिटर भरायला किती वेळ लागला? तर तीन छेद सात मिनिट. मग टोटल मिनिट किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा आणि ते तीन छेद सात म्हणजे सहा तीन छेद सात मिनिटात ती टाकी भरेल. सहा तीन छेद मिनिटात ती टाकी भरेल. किती मिनिटात? तर सहा तीन छेद सहा तीन छेद सात मिनिटात. Next, three tap A B C can fill a tank बारा आवर, पंधरा आवर अँड वीस आवर रिस्पेक्टिव्हली. किती? बारा आवर, पंधरा आवर, वीस hour respectively. If A always open, यांनी काय सांगितले? A always open and B and C and B and C open alternately and B and C open alternately for one hour each. <clears throat> Then how much time will the tank to the fill? Tank fill the tank. How much time will it take to fill the tank? Here three tap. A take twelve hours, B take fifteen hours, C take twenty hours. Now we write here L C M of these two, sixty. Now here write. Here capacity of tank is sixty liter. मग साठ लिटरचा टँक भरायचे आपल्याला. आता A always open, A is always open, A always open. Then B and C open alternately. मग पहिला बी ओपन झाला तर नंतर सी ओपन होतो, परत बी ओपन झाला तर नंतर सी ओपन होतो, परत बी ओपन झाला तर नंतर सी ओपन होतो. मग लक्षात घ्या, ए आणि बी मिळून एका तासात किती पाणी टाकणार आहे? पाच आणि चार नऊ लिटर. परत ए आणि सी मिळून किती पाणी टाकणार आहे? पाच आणि तीन आठ litre. Same A plus B नऊ litre, A plus C आठ litre, A plus B नऊ लिटर, ए प्लस सी आठ लिटर. हे किती झालं बघा, एकावन्न लिटर झालं. इथं बघा लक्षात घ्या, हे टोटल किती झालं रे? इलेव्हन लिटर झालं, एकावन्न लिटर झालं. आपल्या टँकची कॅपॅसिटी किती आहे? साठ लिटरची. मग आता कोण येणार परत? ए प्लस बी येणार. ए प्लस बी, मग ए प्लस बी हे एक हवर लागलाय. एका तासात एवढं पाणी टाकलंय, एका तासात एवढं, एका तासात एवढं, हे एका तासात एवढं, एका तासात नऊ लिटर, एका तासात आठ लिटर. आता टँक कितीला राहिला शिल्लक? तर किती लिटर राहिला? हे साठ लिटर मध्ये एकावन्न लिटर, मग हे नऊ लिटर टँक नऊ लिटर राहिले. मग नऊ लिटर ए प्लस बी एका तासात किती टाकतात? नऊ लिटर. मग नऊ लिटर भराय पुन्हा एक तास लागला. मग टोटल टाइम किती लागला रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात सात आवर्स. मग टाइम किती लागला रे? सात आवर्स. इथे लक्षात ठेवा, A is continue open and B and C alternately open. A plus B एका तासात नऊ लिटर टाकणार, ए प्लस सी एका तासात आठ, मग नऊ आठ नऊ आठ, मग एकावन्न लिटर झाले, राहिले नऊ लिटर. मग ए प्लस बी एका तासात किती? नऊ लिटर टाकतात. नऊ लिटर भरा एक तास लागले. टोटल किती झाले? सात तास. Next next here two taps can fill a tank eight hours and twelve hours respectively, while another withdrawal tap A can empty tap in six hours. If this, if the three taps are open at a one A M, two P M, sorry one P M, two P M and three P M respectively, then what time will the tank fill? Here there are three taps, A, B, C. A can fill a tank in eight hours, B in twelve hours, and C empty the tank in empty the tank in six hours. Here we write. Now we uh, here your tank capacity is twenty-four liter. Tank capacity is twenty-four liter. Now find tank condition at three P M. Tank condition At three P M. Now here first tap A open at three P M. A start start at one P M. Then one P M to three P M there are two hours. In two hours A fill the tank six liter. A fills the tank in is six liter. Now B start at two P M. Now B here two to three is one hour. B start from two to three is one hour. Now here B fills in one hour. B here B fill two liter in one hour. Now at at three P M tank condition is at three P M tank condition out of twenty liter, out of twenty liter there are eight liters fill. There are eight liter fill. Tank condition at three P M. Now three taps are open. Now three taps are open. Here three plus two five minus four is one. मग जर तिन्ही नळ चालू केले तर एका तासात किती लिटर पाणी पडणार आहे? तर एक लिटर. एका तासात किती पाणी पडणार आहे? एक litre. Now here we write tank condition. Total tank condition at three P M. three P M at three P M tank capacity is twenty-four liter and total water is total water in is eight liter. Here eight liter water. Then empty tank, empty tank is twenty-four minus eight, sixteen liter tank is empty. sixteen liter tank is empty. There if three taps are open, जर तिन्ही नळ चालू केले तर हे सोळा लिटर भरण्यास तिन्हीला चालू केले तर एका तासात किती पाणी टाकतात रे? एक लिटर. एका तासात किती पाणी टाकतात? एक लिटर. मग सोळा लिटर भरण्यासाठी time taken by A plus B plus C to fill Sixteen liter water is sixteen divided by one is sixteen hour. Now here total time here, then what time will the tank fill? मग लक्षात ठेवायचं, तीन नंतर सोळा तासांनी, तीन नंतर सोळा तासांनी म्हणजेच तीन नंतर बारा तास म्हटले की बारा तीन ए एम नंतर वरचे चार. लक्षात ठेवा, तीन पी एम नंतर दुपारचे तीन नंतर हे बारा तास म्हटले की तीन ए एम आले. त्याच्यानंतर पुन्हा चार तास, तीन चार पाच सहा सात, सात ए एम ला टँक भरेल तुमचा. कितीला? सात ए एम ला. Your tank will be fill at seven A M. Twenty four twenty four. Here total six plus two eight liter. Remain is sixteen liter. Remain is sixteen liter. Sixteen liter भरण्यासाठी A plus B plus C ला किती वेळ लागला? सोळा litre. A plus B plus C किती? आठ बारा सहा. ठीक आहे. Next, here two tap A B can fill a tank in twenty-five minute and twenty minute respectively, but tap cannot open properly. But tap cannot open properly. So that so the tap A and B allow six six and two third part of water respectively. म्हणजे लक्षात ठेवा, ए आणि बी ला, ए ला किती टाइम लागतो रे? ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स लागतात ती टँक भराय, आणि बी ला किती वेळ लागतो? वीस मिनिट भरायला लागतात. पण तो कॉक पूर्णपणे ओपन केला नाही, त्यामुळे ए आणि बी, मग तो कॉक किती आला आहे? पाच ते सहा. मग सहा पैकी फक्त पाच लिटरच भरतो. मग total time required is we divide by this part. मग ए ला ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? तीस मिनिट मिनिट. आणि बी ला ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल?
बी ला ती टाकी भरण्यास किती वेळ लागेल? बी ला पण तीस मिनिट. लक्षात घ्या, आता दोन्हीही टॅप ओपन केले तर त्यांना how long it will they take, how long will they take to fill the tank. मग लक्षात ठेवा, ए ला ते ए ची ए ला एक टाकी भरण्यास किती वेळ लागतो? तीस मिनिट. बी ला सेम तीस minute. L C M of this two is thirty. A plus B is two. मग तीस लिटर भरण्यास ए प्लस बी ला किती वेळ लागेल रे? तर तीस भागिले दोन, पंधरा मिनिट लागतील. किती मिनिट लागतील? पंधरा मिनिट. How long take, हे मिनिट आहे. किती मिनिट लागतील? तर पंधरा मिनिट लागतील, पंधरा मिनिट. मग एला ती टाकी भरण्यास पंधरा मिनिट लागतील.